आपण राधाचं नाव काढलं तर श्रीकृष्णाचं नाव काढणारच, कारण राधा आणि श्रीकृष्णाचं प्रेमच तसं आहे. ते आत्मिक प्रेमाचं असं उदाहरण आहे जे भौतिक सुखांच्या पलीकडचं आहे. राधा आणि कृष्णाचं प्रेम अनादिकालापासून आहे, पण द्वापार युगात जेव्हा श्री विष्णूने कृष्ण अवतार घेतला तो विश्वाला प्रेमाचा खरा अर्थ दाखवायला. कृष्णाचाच अंश राधाने यमुनेच्या किनारी रावलग्राममध्ये वृषभान आणि कीर्ती यांच्या घरी जन्म घेतला आणि जन्मापासूनच राधा आणि श्रीकृष्णाची प्रेम कहाणी सुरू झाली. तर मित्रांनो, असं काय झालं की कृष्ण आणि राधा एकमेकांपासून दूर झाले व श्रीकृष्णांनी आपली प्रिय बासरी का तोडली असेल? तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टींची माहिती देणार आहोत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असं म्हणतात की राधा जन्मताच आंधळी होती आणि स्वर्ग लोकातून हे वचन घेऊन आलेली की श्रीकृष्णाची दृष्टी जोपर्यंत त्यांच्यावर पडत नाही तोपर्यंत ती या जगाला पाहणारच नाही, आंधळीच राहणार. यावरूनच श्रीकृष्ण व राधा हे जन्मापासूनच एकमेकांशी जुडलेले आहेत. लहानपणापासूनच श्रीकृष्ण त्यांची लीला व बासुरीच्या मधुर स्वराने संपूर्ण नगरवासियांचे मन प्रसन्न करत होते. आठव्या वर्षापासूनच राधा व कृष्ण त्यांच्या प्रेमाचा आनंद घेत होते. श्रीकृष्णाला त्यांच्या जीवनात एक राधा व दुसरी बासरी हे दोनच अतिप्रिय होते, जे एकमेकांशी खोलवर जोडलेले होते. श्रीकृष्णाच्या बासरीचे मधुर सूर ऐकताच राधा तिचे भान विसरायची व त्यांच्या बासरीच्या सुरात मग्न होऊन जायची. यात त्यांचे प्रेम वाढतच गेले. दोघेही यमुनेच्या किनारे तासन तास घालवायचे, पण त्यांचे हे सुखाचे दिवस काही दिवसांपुरतेच होते. कारण जसं कृष्णाचे मामा कंस यांना कृष्ण वृंदावनमध्ये आहेत हे कळताच त्यांनी कृष्णाला मथुरेत युद्धाचं आमंत्रण दिलं. कृष्णाचा जन्म याच मुख्य कारणासाठी झाला असल्यामुळे त्यांना माता यशोदा व सर्व वृंदावनवासी सोबतच राधालाही सोडून जावं लागलं. कृष्ण आणि राधा या दोघांनाही माहीत होतं की कृष्ण आता परत वृंदावन नाही येणार आणि नाही त्या दोघांची खूप वेळ भेट होणार. त्यामुळे राधाने कृष्ण जाण्या अगोदर त्यांच्याकडून दोन वचन घेतले होते की राधाच्या हृदयात नेहमी श्रीकृष्णच असतील आणि दुसरं वचन हे होतं की मरतेवेळी राधाला श्रीकृष्णाचं दर्शन मिळेल. श्रीकृष्णाने ते वचन दिलं, पण त्यांना माहीत होते की त्यांच्या जाण्याने राधा पूर्णपणे तुटून जाईल, म्हणून त्यांनीही एक वचन घेतले होते की त्यांच्या विरहात राधाने एकही अश्रू काढायचा नाही. हे वचन घेऊन श्रीकृष्ण मथुरेत जातात, राधा वृंदावनमध्येच राहते. यानंतर राधाचं वर्णन खूपच कमी केलं जातं. श्रीकृष्णाने मथुरेत जाऊन कंसाचा वध केला व आपल्या माता पिता देवकी व वासुदेव यांना मुक्त केले. पुढे त्यांनी प्रजेच्या रक्षणासाठी द्वारका नगरी स्थापित केली. त्यानंतर कृष्ण द्वारकाधीश म्हणून ओळखले गेले. द्वारकेत त्यांनी रुक्मिणी व सत्यभामा यांच्याशी विवाह केला.
त्यानंतर कृष्णाची सोळा हजार आठ पत्नी होत्या. त्यांच्यात रुक्मिणी त्यांची प्रिय होती. रुक्मिणीने केवळ त्यांची सावली पाहूनच त्यांच्यावर प्रेम केले होते आणि कृष्ण सोबत विवाह करण्यासाठी आपला भाऊ रुक्मीच्याही विरोधात गेली होती. पत्राच्या माध्यमातून श्रीकृष्णाला बोलावून त्यांच्यासोबत पळून गेली होती. कृष्णासोबत रुक्मिणी द्वारका नगरीत सुखपूर्वक जीवन जगत होती व श्रीकृष्णही त्यांच्या दैवी कार्यामध्ये लीन झाले. फ्रेंड्स, आजकाल आपण भौतिक विवाहालाच खरे प्रेम मानतो, पण श्रीकृष्ण आणि राधा यांचं प्रेम हे भौतिक सुखांच्या वरचं आहे. त्यांनी केवळ हृदय आणि मनाने प्रेम केले होते आणि त्याच खऱ्या प्रेमाने ते एकमेकांशी जोडलेले होते. तसं राधा आणि कृष्णाच्या प्रेमाच्या अनेक कथा आहेत. त्यापैकी प्रसिद्ध कथा अशी की श्रीकृष्ण कधी कधी झोपेत राधे राधे म्हणत. त्यांच्या पत्नींना या गोष्टीचा राग येई. तेव्हा एकदा रुक्मिणीने श्रीकृष्णास विचारले की प्रभू, प्रेम तर आम्ही सगळेच तुमच्यावर करतो, पण राधामध्ये असं काय आहे की तुम्ही झोपेतही त्यांचंच नाव घेता? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तू एकदा राधाला भेटून ये व जाताना काहीतरी घेऊन जा. तेव्हा रुक्मिणी राधासाठी गरम दूध घेऊन जाते. राधेच्या महालाजवळ पोहोचताच रुक्मिणीला एक सुंदर स्त्री दिसते. तेव्हा ती विचारते की तुम्ही राधा आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणते, नाही, मी केवळ दासी आहे. राधा तर सात दरवाजांपलीकडे आहे. रुक्मिणीच्या मनात आले, जर दासी इतकी सुंदर आहे तर राधा कशी असेल? म्हणून ती सात दरवाजांपलीकडे राधेच्या कक्षाकडे गेली. तिथे पोहोचताच रुक्मिणीला कळले की राधा खूप दिवसांपासून रात्रंदिवस कृष्णाचा जप करत आहे आणि नुकतीच त्यांना झोप लागलेली आहे. रुक्मिणी राधाच्या सखींसोबत कृष्णद्वारा भेटायला आल्याचे सांगते. तेवढ्यात राधा उठते व म्हणते, कृष्णाने मला भेटण्यासाठी कुणाला पाठवले आहे काय? तेव्हा रुक्मिणीला आश्चर्य होते. केवळ कृष्णाचं नाव ऐकताच राधा जागी झाली आणि त्यांच्याविषयी विचारू लागली. एवढंच नाही तर जेव्हा राधाला कळाले की कृष्णाने त्यांच्यासाठी प्रसाद पाठवला आहे तर ती न विचार करता ते गरम गरम दूध पिते. ते बघून रुक्मिणी एकदम हैराण होते. नंतर ती राधाशी बोलून परत येते. हे सगळं झाल्यावर रात्रीच्या वेळी जेव्हा रुक्मिणी श्रीकृष्णाचे पाय दाबायला जाते तेव्हा तिला श्रीकृष्णाच्या पायाला छाले पडलेले दिसतात. तेव्हा रुक्मिणी हैराण होऊन विचारते की प्रभू, तुम्ही अनवाणी कुठे गेला होता? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही चुकून राधाला गरम दूध पाजलात, जे राधाने एका घटक्यात संपवले. त्यामुळे त्यांच्या हृदयात छाले पडले आणि त्यांच्या हृदयात कायम माझे चरणकमल विराजमान आहेत, त्यामुळे माझ्या पायांनाही छाले पडले. तेव्हा रुक्मिणीला त्यांच्या प्रेमाची पराकाष्ठा कळाली की प्रेम शरीराने नाही तर आत्म्याने होते. जे राधाच्या हृदयामध्ये कृष्णाच्या चरणकमलाच्या रूपात आहे. राधा आपले जीवन कृष्णाच्या नामस्मरणामध्ये घालवते. काही काळानंतर पित्याचा मान राखून त्यांच्या सांगण्याप्रमाणे राधाने यादव पुत्र अभिमन्यू यांच्याशी विवाह केला. पण अभिमन्यूला महर्षी दधीचींचा शाप होता की जर त्यांनी राधाला स्पर्श केला तर भस्म होतील. म्हणून विवाहानंतरही राधा कृष्णाच्या प्रेमात स्वतंत्रपूर्वक सामावून गेली. नंतर राधा आपले वैवाहिक जीवन पूर्णपणे निभावते आणि सगळ्या कर्तव्यातून मुक्त झाल्यावर ती द्वारका नगरीत कृष्णापाशी येते. द्वारकेत पोहोचल्यावर श्रीकृष्ण व राधा एकमेकांशी खूप वेळ मनातल्या मनातच बोलत राहतात. कृष्णाला सोडून द्वारकेमध्ये कोणीच राधाला ओळखले नाही. नंतर राधा कृष्णाच्या महालात राहू लागली. कृष्णाने राधाला देविकेच्या रूपात नियुक्त केले. त्यामुळे राधा महालामध्ये काम करत करत कृष्णाची भक्ती करत कृष्णाशी प्रेमपूर्वक गोष्टी बोलायची. पण कृष्ण तर आता त्यांच्या राजपाट व अन्य कार्यात व्यस्त असायचे. दुसरीकडे राधा आपल्या जुन्या कृष्णाला आठवू लागली. तर कृष्णाची पहिल्यासारखी साथ न मिळाल्याने राधाचे मन व्याकुळ होऊ लागले. त्यांना भीती वाटू लागली की कृष्णाचे जे मनमोहक रूप त्यांच्या हृदयात आहे त्याला तडा जाऊ नये. ह्या भीतीने राधाने गपचूप महल व द्वारका नगरी सोडली. त्यानंतर असेच काही काळानंतर राधाचा अंतिम समय जवळ आला. तेव्हा राधाने कृष्णाचा जाप करत त्यांना आपल्या वचनाची आठवण करून दिली. राधाने स्मरण करताच कृष्ण धावतच तिथे पोहोचले. पण राधाचे अत्याधिक दयनीय स्थिती पाहून ते व्याकुळ झाले. त्यांनी राधाला अंतिम इच्छा विचारली. तेव्हा राधाने त्यांना एकच इच्छा सांगितली की राधाला कृष्णाचे ते रूप पाहायचे आहे जसे ते वृंदावनमध्ये होते. त्याच प्रकारे राधाला बासुरीचे मधुर स्वर ऐकायचे आहे. हे ऐकताच कृष्णाने बासुरी उचलली व बासरी वाजवू लागले. बासरी वाजवताना कृष्ण आणि मधुर धून ऐकत राधा या दोघांच्याही डोळ्यातून प्रेम अश्रू वाहत होते. एवढंच नाही तर ते मधुर धून ऐकतच राधाने कृष्णासमोर आपले प्राण त्यागले. राधाची मृत्यू पाहून कृष्ण इतके व्याकुळ झाले की तिथेच त्यांनी आपल्या बासरीचे दोन तुकडे केले व त्यानंतर त्यांनी कधीही बासरी वाजवली नाही. कारण बासरी आणि राधा यांचे एक अद्भुत नातं होतं. राधाच्या मृत्यूनंतर बासरीच नाही तर अन्य कोणत्याही वाद्याला श्रीकृष्णाने हातही लावला नाही. तर अशी होती राधा आणि कृष्णाची प्रेम कहाणी, ज्यांचं शरीर दोन पण आत्मा एकच होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.